न्यूज आणि व्ह्यूज पाहण्याआधी सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. Chhagan Bhujbal यांनी Dhananjay Munde यांना फोन केलाय. ओबीसी आरक्षणाला धक्का बसला तर विरोध करू असं आश्वासन मुंडे यांनी भुजबळांना या फोनवर बोलताना दिलेलं आहे. बीडमधील मेळाव्यात Dhananjay Munde देखील उपस्थित राहणार आहेत. 17 तारखेला बीडमध्ये ओबीसी समाजाचा मेळावा होणार आहे.
या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. Chhagan भुजबळांनी धनंजय मुंडेंना फोन केलेला आहे आणि जर ओबीसी आरक्षणाला धक्का बसला तर आपण विरोध करू असं मुंडे म्हणालेले आहेत. आणि बीडमध्ये 17 तारखेला जो ओबीसी समाजाचा मेळावा होणार आहे त्या मेळाव्याला सुद्धा Dhananjay Munde उपस्थित राहतील.
पहिल्यापासून मी सर्वच जातीच्या आरक्षणाच्या लढाईत उपस्थित राहिलेलो, त्यामुळं स्वाभाविकच ज्यावेळेस ओबीसीच्या आरक्षणाला कुठंतरी धक्का पोचतोय हा समज नाही तर खात्री आता ओबीसी समाजामध्ये झालेली आहे. त्यामुळं या 17 तारखेच्या मेळाव्याला मी स्वतःही उपस्थित राहणार आहे. माझं स्पष्ट म्हणणं होतं की मराठा समाजाचं आंदोलन आणि ओबीसीचं आमचा विरोध कुणालाही नाही आहे, कुणाला देण्याच्या संबंधी आमचा विरोध नाही आहे, तर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे याच्यासाठी मात्र आमचा नक्कीच विरोध आहे.